मंत्री भुजबळ यांची भविष्यवाणी खरी ठरली, जरांगे पाटील रुग्णालयात दाखल. मंत्री छगन भुजबळ यांनी जरांगे प्रथम रुग्णालयात दाखल होतील, त्यानंतर उपोषणाला बसतील अशी भविष्यवाणी केली होती. या भविष्यवाणीप्रमाणे घडलेल्या गोष्टींची सोशल मीडियावर चर्चा आहे. कोल्हापुरात आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या ताफ्याला अपघात. मंत्री तानाजी सावंत यांचे स्वीय सहाय्यक किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान मंत्री तानाजी सावंत यांना कोणतीही दुखापत झाली नाही. कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाई दर्शन करून झाल्यानंतर तानाजी सावंत ज्योतिबाला दर्शनासाठी जात होते. यावेळी मंत्री तानाजी सावंत ज्या गाडीमध्ये बसले होते त्या पाठीमागच्या गाडीने धडक दिल्याने अपघात झाला. देशात कोरोना रुग्णांमध्ये वाढ, 24 तासात 656 नवे रुग्ण, 3742 सक्रिय कोरोनाबाधित. देशात पुन्हा एकदा कोरोनामुळे डोकेदुखी वाढली आहे. देशभरात रविवारी कोरोनाचे 656 नवीन रुग्ण आढळून आले असून एका कोरोना रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. एका कामासाठी गौतम अदानींनी केली तब्बल 25 कोटीची मदत, शरद पवारांनी मानले आभार. बारामतीमध्ये उभारण्यात येणाऱ्या नव्या टेक्नॉलॉजी सेंटरच्या निर्मितीसाठी उद्योगपती गौतम अदानी यांनी 25 कोटीची मदत केली आहे, असा खुलासा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला आहे. मोदींविरोधात लढण्यासाठी एकीची शक्यता कमीच, प्रकाश आंबेडकर यांची टीका. कोणत्याही शक्तीविरोधात एकवटून लढले पाहिजे. आपली भूमिका आक्रमक आणि आग्रहाने मांडली पाहिजे. यासाठी कुटुंब आणि चळवळ यापैकी एकाची निवड करावी लागते. दुर्दैवाने नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लढणारे कुटुंबाला प्राधान्य देणारे आहेत. त्यामुळे आपण कितीही डोके आपटले तरी त्यांची एकी होणे कठीण आहे, असे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी रविवारी व्यक्त केले. जे देश चालवतात त्यांनी जनतेवर राज्य करू नये. जे देश चालवतात त्यांनी जनतेवर राज्य करू नये. त्यांचे पालक म्हणून राहता आले पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदींसुद्धा संसदेत येण्याच्या पहिल्या दिवशी ते प्रधान सेवक असल्याचे त्यांनी म्हटले होते. अशा विचारानेच लोकांनी सत्तेत आणि सरकारमध्ये राहावे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी केले आहे. पूर्वी मी वडीलधाऱ्यांचे ऐकायचो, आता मोठ्या लोकांशी माझ्या ओळखी, अजित पवार. माझ्या भूमिकेबद्दल बदल होणार नसून ज्यांना माझ्यासोबत राहायचे असेल त्यांनी राहावे, ज्यांना तिकडे जायचे असेल त्यांनी जावे. पूर्वी मी वडीलधाऱ्यांचे ऐकायचो, त्यांच्या मागे राहायचो, पण आता मोठ्या लोकांशी माझ्या ओळखी झाल्या आहेत, अशा शब्दात अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना बजावले. तर वंचित आघाडी 48 जागा लढवणार, प्रकाश आंबेडकरांचा पुनरुच्चार, RSSवर टीका. एकत्र येऊन आणि आक्रमकपणे लढणे अपेक्षित असताना केवळ कुटुंबाला प्राधान्य दिल्यामुळे यांच्यात एकी होणार नाही. त्यामुळे राज्यात 48 जागा लढवण्याची तयारी ठेवा, अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी विचारांचे पाईक व्हा, संभाजी भिडे गुरुजी. हिंदवी राष्ट्र निर्माण करण्यासाठी शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या विचारांचे पाईक होण्याची गरज असल्याचे आवाहन संभाजी भिडे गुरुजी यांनी पारनेरमध्ये केले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.